Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा. नमस्कार, मी गौरी, आपण पाहत आहात Sandhya Live. पिस्तुलाचा धाक दाखवून हिंजवडीतील ज्वेलर्सवर दरोडा घालण्यात आलाय. संपूर्ण घटना सीसीटीव्ही कॅमेरामध्ये कैद झाली असून या अनुषंगाने पोलिसांनी तपास सुरू केलाय. सदर घटना हिंजवडीतील लक्ष्मी चौक येथे शुक्रवारी दिनांक दोन ऑगस्ट रोजी सकाळी दहाच्या सुमारास घडली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार हिंजवडी पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये लक्ष्मी चौक येथे शिवमुद्रा नावानं ज्वेलर्सचं दुकान आहे. आज सकाळी दहाच्या सुमारास दुकान उघडल्यानंतर काही वेळातच अज्ञात चोरटे दुकानात घुसले. पिस्तुलाचा धाक दाखवत सराफाला मारहाण केली. त्यानंतर काही ऐवज चोरून नेल्याचं समजतंय. घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली असून शहरात ठिकठिकाणी नाकाबंदी लावण्यात आली आहे. दरम्यान अत्यंत वर्दळीच्या आणि वाहतूक कोंडीने दिवसभर व्यस्त असलेल्या लक्ष्मी चौकात भर दिवसा सशस्त्र दरोडा पडल्यानं I T park परिसरात आश्चर्य व्यक्त होत आहे. संध्या लाईव्हसाठी प्रतिनिधी मंगेश पाटील, हिंजवडी. ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.